प्रभाती सूरनभिरंगती दश दिशा भूपाळी म्हणती.
नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण बेरोजगारी ही एक सामाजिक समस्या बघणार आहोत. या अगोदरच्या तासिकेमध्ये आपण वृद्धांची समस्या पाहिली. वृद्धांच्या समस्यांमध्ये आपण त्याचे त्याच्या उपाययोजनांचा सुद्धा विचार केला आणि त्यानंतर आज आपण बघत आहोत ती समस्या म्हणजे रोजगारीची समस्या. आता रोजगारीचा जर विचार केला तर भारतामध्ये ही एक फार मोठी भीषण अशी समस्या आहे की ज्या समस्येच्या माध्यमातून संपूर्ण भारत देश व्यापलेला दिसून येतो आणि अनेक प्रकारच्या जे बेरोजगारी आहे, अनेक प्रकारची जी बेकारी आहे ती बेकारी आपल्याला पाहायला मिळते. कोणतंही क्षेत्र असो, कृषी क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो किंवा सेवा क्षेत्र असो, या तीनही क्षेत्रामध्ये आपल्याला बेरोजगारी किंवा बेकारी ही समस्या प्रकर्षाने पाहायला मिळते. याचं जे प्रमाण आहे ते प्रमाण जर पाहिलं तर अतिशय भीषण प्रमाण या समस्येचं भारतामध्ये दिसून येते. एखादी जर जागा जर असेल किंवा जी एखादी नोकरी उपलब्ध असेल तर एखाद्या नोकरीसाठी हजारो लोक काय करत असतात, त्या जागेसाठी अर्ज करत असतात. हजारो लोक त्या त्या उपलब्ध नोकरीसाठी अर्ज करताना दिसून येतात. म्हणजे अनेक लोक बेकार असल्यामुळे अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला दिसून येते. पशुपालनाचा जर विचार केला तर पशुपालनामध्ये सातशे एकोणतीस नोकऱ्या उपलब्ध आहे, मात्र अर्जदारांची संख्या जी आहे तीन पॉईंट तीन लाख. अर्थ खाते आहे त्यामध्ये उपलब्ध नोकऱ्या नऊशे बत्तीस आहे. या नऊशे बत्तीस जागेसाठी एक पॉईंट सात लाख लोकांनी अर्ज केले, बेरोजगारांनी अर्ज केले. वन विभागामध्ये नऊशे एक्क्याण्णव उपलब्ध नोकऱ्या आहे, त्यासाठी चार पॉईंट शून्य दोन लाख लोकांनी, बेरोजगार लोकांनी अर्ज केलेले आपल्याला पाहायला मिळतात. महसूल विभागामध्येही त्याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला दिसून येते. या महसूल विभागामध्ये एक हजार आठशे दोन उपलब्ध नोकऱ्या, नोकऱ्यांची उपलब्धता आहे आणि अर्ज करणारे जे बेरोजगार आहे पाच पॉईंट चौसष्ट लाख बेरोजगारांनी अर्ज केलेले दिसून येतात. एकत्रित जर विचार केला तर चार हजार चारशे चौदा नोकऱ्यांसाठी भारतामध्ये अर्ज करणारे जे बेरोजगार आहेत ते चौदा पॉईंट सहासष्ट लाख लोक बेरोजगार अर्ज करतात आहे. यावरून बेरोजगारीची भीषणता किती आहे हे आपल्याला दिसून येईल. ही जी आकडेवारी आपण पाहिलेली आहे या आकडेवरून हे स्पष्ट दिसून येतं की नोकऱ्यापेक्षा अर्ज करणारे जे बेरोजगार आहे या बेरोजगारांची संख्या कितीतरी पटीने जास्त आहे. ज्या अर्जदारांची निवड होणार नाही त्याचं काय होईल याची आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही. त्यातील काहींना नोकरी मिळेल, परंतु कदाचित ती त्यांच्या पात्रतेशी जुळणारी नसेल. काही जण स्वतःचा व्यवसाय सुरू करतील, परंतु त्यातील संधीपासून वंचित राहतील. यावरून बेरोजगारीची समस्या आणि त्याची भीषणता आणि गंभीरता आपल्याला लक्षात येते. भारतामध्ये सुशिक्षित बेकार आपल्याला फार मोठ्या प्रमाणात दिसतात. आज ग्रामीण भागापर्यंत बेरोजगारी दिसून येते. शहरी भागात तर मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी आपल्याला पाहायला मिळते. आणि हे बेरोजगार जे लोक आहे हे लोक खेड्यापाड्यांमध्ये पानठेल्यावर उभे राहतात, पानठेल्यावर बसतात, कोणी दारूच्या गुत्त्यावर बसतात, तर कोणी टंगलटवाळी करण्यासाठी बसताना दिसून येतात. आणि त्यांच्या हातून मग गुन्हेगारी प्रवृत्तीसारखे जे कृत्य आहे हे घडून येते. शहरांमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते किंवा याहीपेक्षा जास्त गंभीर परिस्थिती आपल्याला दिसून येते. आणि म्हणून बेरोजगारीची समस्या ही अतिशय भीषण समस्या असल्याचं लक्षात येतं, अतिशय भीषण समस्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता बेरोजगारीचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा आहे. बेरोजगारीचा अर्थ आपण जर पाहिला तर जेव्हा जेव्हा बेरोजगारीची चर्चा होते तेव्हा मुख्यतः ज्यांना नोकरी किंवा व्यवसायाची संधी मिळालेली नसते अशा लोकांचा संदर्भ या बेरोजगारीशी येत असतो. बेरोजगारीशी अशा पद्धतीचे जे लोक आहेत त्या लोकांचा संदर्भ दिला जात असतो.
त्याचप्रमाणे त्यामध्ये फक्त पंधरा ते एकोणसाठ या वयोगटातील लोकांना लोकांनाच विचारात घेतले जात असते. जे एकूण लोकसंख्या आहे या एकूण लोकसंख्येपैकी पंधरा वर्ष वयाचा व्यक्ती आणि त्यापुढे एकोणसाठ वयाचा व्यक्ती या मधोमध असणारी जी लोकसंख्या आहे, म्हणजे पंधरा वर्ष ते एकोणसाठ वर्ष या वयोगटामध्ये असणारी जी लोकसंख्या आहे या लोकांचाच विचार या बेरोजगार बेरोजगारीच्या बाबतीमध्ये करण्यात येतो, बेरोजगारीमध्ये विचारात घेतलेला दिसून येतो. आपण जर या बेरोजगारीची जर व्याख्या जर आपण जर केली तर आपल्याला असं म्हणता येतं की ज्या व्यक्ती रोजगार शोधण्याचा प्रयत्न करतात आणि सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत, परंतु तशा प्रकारच्या कोणत्याही संधीपासून वंचित राहिलेल्या आहे, अशा व्यक्ती म्हणजे एखादी व्यक्ती काम करण्यासाठी तयार असते, जे काही प्रचलित मजुरी दर असतो, वेतन दर असतो, या वेतन दरावर काम करण्यासाठी तयार असते आणि ती काम करत काम करण्यासाठी तयार असताना ती रोजगाराच्या शोधामध्ये भटकंती करते, परंतु त्याला कोणत्याही प्रकारची संधी मिळत नाही. त्याला त्या कामापासून किंवा श्रमापासून वेगळं ठेवलं जात असतं, परिस्थितीनुसार त्याला वेगळं राहावं लागतं, वंचित राहावं लागतं. अशा प्रकारची जी परिस्थिती असते त्या परिस्थितीला बेरोजगारी असं म्हटलं जातं. आणि जी व्यक्ती प्रचलित मजुरी दरावर काम करण्यासाठी तयार असूनही तिला काम मिळत नाही, तिला बेरोजगार व्यक्ती असं म्हटलं जात असतं. National Sample Survey Office N S S O या संस्थेने केलेल्या the Periodic Labour Force Survey या पाहणीच्या अहवालानुसार ग्रामीण भारतातील बेरोजगारीचे प्रमाण पाच पॉईंट तीन टक्के इतके तर शहरी भागामध्ये सात पॉईंट आठ टक्के इतके आहे. आर्थिक वर्ष दोन हजार अठरामध्ये संपूर्ण भारतातील बेरोजगारीचे प्रमाण सहा पॉईंट एक टक्का इतके होते. जर संपूर्ण भारतातील बेरोजगारीचं प्रमाण जर पाहिलं आणि तेही दोन हजार अठरा या आर्थिक वर्षातील बेरोजगारीचं जर प्रमाण पाहिलं तर सहा पॉईंट एक टक्का एवढी बेरोजगारी भारतामध्ये होती. एन एस एस ओ या संस्थेच्या अहवालानुसार ज्या व्यक्तीला एका आठवड्यात चौदा तासाहून अधिक वेतन मिळवून देणारे काम मिळत नाही, काय केलेलं आहे की या एन एस एस ओ या संस्थेचा जो अहवाल आहे त्या अहवालानुसार असं म्हटलं गेलेलं आहे, एका आठवड्यामध्ये चौदा तासाहून अधिक वेतन मिळवून देणारे काम मिळत नाही अशी व्यक्ती बेरोजगार असते. ज्या व्यक्तीला चौदा आठवड्यातून चौदा तास काम मिळत नाही, चौदा तासापेक्षा कमी काम मिळत असेल तरी त्या व्यक्तीला बेरोजगार असं म्हटलं गेलेलं आहे. कमीत कमी चौदा तास तरी काम व्यक्तीला मिळालं पाहिजे आणि त्या तासा चौदा तासाहून अधिक वेतन मिळवून देणारे काम जर मिळत नसेल तर त्याला काय म्हटलं जातं? बेरोजगार व्यक्ती असं म्हटलं जात असतं. औद्योगिक क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात अशी बेरोजगारी दिसून येते, बेकारी आपल्याला पाहायला मिळते. औद्योगिक क्षेत्रातील मंदी हे एक बेरोजगारीचं एक कारण असू शकतं. औद्योगिक क्षेत्रामध्ये जर समजा मंदीचं सावट जर निर्माण झालं तर त्यावेळेला अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यातून मग बेरोजगारीचं जे प्रमाण आहे हे वाढताना दिसून येते. पर्यटन असेल, सागरी वाहतूक असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, शिक्षण असेल, बांधकाम असेल, कापड उद्योग असेल, यासारख्या से यासारख्या क्षेत्रामध्ये जागतिक अर्थव्यवस्थेत असमतोल निर्माण झाल्यास थोड्या काळासाठी मंदीची लाट येत असते. जर देशामध्ये असणारे जे वेगवेगळे जे काही रोजगारीचे जे क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र असेल म्हणजे उद्योग क्षेत्र असेल किंवा पर्यटन क्षेत्र असेल, वाहतूक क्षेत्र असेल, बांधकाम क्षेत्र असेल, कापड उद्योग क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, माहिती तंत्रज्ञान क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये जर अर्थव्यवस्थेमध्ये असमतोल निर्माण झाला तर त्यावेळेला काही काळपर्यंत मंदीची लाट देशामध्ये येत असते, समाजामध्ये येत असते. आणि मग त्या मंदीच्या लाटीमुळे काय होतं की बेरोजगारीची अवस्था मोठ्या प्रमाणात वाढते किंवा बेकारीचं जे प्रमाण आहे ते प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं. भारतामध्ये जर आपण जर पाहिलं तर भारतामध्ये मात्र दीर्घकाळपर्यंत बेकारीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. आजतागायतपर्यंत ही जी समस्या ही समस्या अनेक कालावधीपर्यंत म्हणजे भूतकाळापासून तर आजतागायतपर्यंत आपल्याला ही समस्या प्रकर्षाने पाहायला मिळत असल्याचं लक्षात येतं. त्यानंतर बेरोजगारीची आपल्याला कारणे बघायची आहे. आता बेरोजगारी का निर्माण होते हे जर आपण जर पाहिलं तर त्याला काही कारणं दिसून येतात.
त्यामध्ये पहिलं कारण आपल्याला भारताच्या बाबतीमध्ये सांगता येतं, भारतीय समाजाच्या बाबतीमध्ये आपल्याला स्पष्ट करता येतं, ते म्हणजे आवश्यक कौशल्याचा अभाव. देशामध्ये बेरोजगारी निर्माण होण्यामागे काय होतं की जे मजूर असतात, जे श्रमिक असतात, त्या श्रमिकांमध्ये कौशल्याचा अभाव असतो, स्किल नसतं, स्किलचा अभाव असतो. आणि म्हणून बऱ्याचदा अशी परिस्थिती आढळून येते की औद्योगिक किंवा संयुक्त व्यापारी क्षेत्रामध्ये उपलब्ध असणाऱ्या नोकऱ्यांसाठी आवश्यक असलेले जी कौशल्य असतात किंवा स्किल असतात, ही ज्याला रोजगार पाहिजे त्यांच्यामध्ये उपलब्ध नसते. किंवा अर्जदार जे लोक असतात, जे रोजगार मागण्यासाठी फिरत असतात, अशा लोकांमध्ये स्किल उपलब्ध नसते, कौशल्य उपलब्ध नसते. आणि म्हणून काय होतं की त्यांना कौशल्याच्या अभावामुळे बेरोजगार राहावं लागतं आणि कौशल्याचा त्याच्या कामाशी मेळ बसत नाही. त्याला त्याच्याकडे असणारं जे कौशल्य आहे ते कौशल्य यामुळे तो त्या ठिकाणी नोकरी मिळवू शकत नाही किंवा रोजगार मिळवू शकत नाही. आणि म्हणून मग अशा वेळेला अशी व्यक्ती बेरोजगार अवस्थेमध्ये राहते किंवा त्याच्या पात्रतेपेक्षा कमी पात्रतेची आवश्यकता असलेल्या जागांवर नोकरी करत राहत असते. एखादी व्यक्ती जास्त शिक्षित जरी समजा असली तरीही मात्र त्यांची जी काही पात्र शैक्षणिक पात्रता असते या पात्रतेपेक्षा कमी दर्जाच्या पात्रतेवर ती नोकरी करत असते किंवा काम करताना दिसून येते, कारण त्याच्याकडे कौशल्याचा अभाव असतो, त्याच्याकडे जे काही स्किल पाहिजे ते स्किल नसतं. आणि म्हणून मग अशा वेळेला त्याला बेरोजगारी अवस्थेमध्ये राहावं लागतं किंवा कमी पात्रतेच्या नोकरीमध्ये आपलं समाधान मानावं लागत असतं. त्याचप्रमाणे तंत्रज्ञानामध्ये वेगाने होणाऱ्या प्रगतीमुळे अनेक कामगारांची कौशल्ये अनावश्यक ठरत असतात. टेक्निक जे असतं हे टेक्निक बदलणार असतं, तंत्रज्ञान बदलत असतं, नवनवीन तंत्रज्ञान हे औद्योगिकरणामध्ये येत असतं, नवनवीन तंत्रज्ञान हे समाजामध्ये येत असतं आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा जो काही एक नॉलेज आहे, ज्ञान आहे, हे ज्ञान देशातील युवकांमध्ये नसतं, देशातील बेरोजगार लोकांकडे नसतं. आणि त्यामुळे काय होतं की त्या बेरोजगारी असणारे जे काही लोक आहेत त्या लोकांना त्या ठिकाणी तंत्रज्ञानाचं ज्ञान नसल्यामुळे त्यांना त्यांच्या जी नोकरी आहे ती नोकरी एकतर घालवून द्यावी लागते किंवा त्याची जी नोकरी आहे ही नोकरी त्याला मिळतच नाही.
जसं आपण पाहतो की पूर्वी टाईपरायटरच्या माध्यमातून टंकलेखन केलं जात असायचं किंवा लिहिलं जात असायचं. आता मात्र काय झालेलं आहे की जे कम्प्युटर आहे ते कम्प्युटर आलं. कम्प्युटरच्या माध्यमातून काय जो कीबोर्ड आहे ते कीबोर्ड लिहिलं जात असतं आणि त्या माध्यमातून मग त्याची जी प्रिंट आहे ती प्रिंट काढली जात असते. आणि या अशा क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान बदललं, म्हणजे जे टाईपरायटर आहे त्या टाईपरायटर ऐवजी कम्प्युटर आलं आणि कम्प्युटर आल्यामुळे काय झालं, कम्प्युटरचं जे नॉलेज आहे, त्या कम्प्युटरचं जे स्किल आहे, कौशल्य आहे, ते कौशल्य नसल्यामुळे लोकांना काय करावं लागतं, बेरोजगार राहावं लागत असतं. आता आपल्याला कम्प्युटरचा वापर क-, क-, करावा लागतो किंवा जे इंटरनेट आहे त्या इंटरनेटचा वापर करावा लागतो. हे जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानामध्ये बदल झाल्यामुळे व्यक्तीला बेरोजगार राहावं लागतं किंवा बेरोजगार असल्याचं दिसून येतं. आणि म्हणून जे कौशल्य आहे या कौशल्याचा अभाव हे एक कारण या बेरोजगारीचं आपल्याला सांगता येतं. त्यानंतर दुसरं कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे नोकऱ्या बदलणे. जेव्हा एखाद्या व्यक्तीची नोकरी काही कारणाने सुटते किंवा व्यक्ती एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीच्या शोधामध्ये जाते तेव्हा मधल्या काळामध्ये बेरोजगार असतो, तेव्हा देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण आपल्याला दिसून येतं. किंवा मधल्या काळामध्ये या नोकरी सोडल्यामुळे दुसऱ्या नोकरीच्या शोधात राहिल्यामुळे त्या व्यक्तीला बेरोजगार राहावं लागत असतं. उदाहरण जर घेतो म्हटलं तर आपल्याला असं म्हणता येतं की पावसाळ्यामध्ये शेतीच्या कामामध्ये गुंतलेले जे शेतकरी असतात हे शेतकरी कापणीनंतर रिकामे असतात, त्यांच्याकडे कोणताही रोजगार नसतो. जो सीझन आहे, हंगाम आहे, हंगामापुरतं त्यांना काम मिळतं. जे शेतीचा जो हंगाम आहे त्या हंगामातच त्यांना काम मिळतं. शेतीचा हंगाम संपला की मग त्यानंतर कापणी होतं, त्या क्षेत त्या हंगामामध्ये त्याला काम मिळतं. आणि कापणीचा हंगाम संपला की मग मात्र त्याला बेरोजगार राहावं लागत असतं. त्या काळामध्ये तो बेरोजगार राहत असतो. म्हणजे जुलै ते डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत त्याला काम मिळतं आणि मार्चपासून तर मे पर्यंत मात्र त्याला बेकार राहावं लागतं, बेरोजगार राहावं लागतं. त्या काळामध्ये तो बेरोजगार असतो आणि अनेक शेतकऱ्यांना तात्पुरत्या मजुरीच्या शोधावर शहरांकडे जावं लागत असतं.
आणि त्या काळामध्ये खेड्यांमधून शहरांकडे येणाऱ्यांचा जो काही ओघ आहे, खेड्यांकडून शहरांकडे रोजगारासाठी जाणारे जे काही लोक आहे, हे लोक खूप असतात, जास्त असतात. आणि यातून सुद्धा बेरोजगारी आपल्याला पाहायला मिळते, यातून सुद्धा बेरोजगारी आपल्याला दिसून येतं. त्यानंतर तिसरं एक कारण आपल्याला बेरोजगारीचं सांगता येतं, ते म्हणजे अर्थव्यवस्थेतील चढउतार. आता अर्थव्यवस्थेतील चढउतार हेही एक कारण बेरोजगारीचं सांगितलं जातं. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये अनेक प्रकारचे चढउतार होत असतात आणि या अर्थव्यवस्थेमध्ये चढ उतार होत असल्यामुळे काय होतं की व्यक्तींना बेरोजगारीला सामोरं जावं लागत असतं. जसं बांधकाम आणि गृहनिर्माण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात होणाऱ्या उलाढालीचा जो काही काळ आहे आणि त्यानंतर मंदीचा काळ जर समजा आला तर अशा वेळेला या क्षेत्रामध्ये लोकांना काम मिळत नाही. मंदीच्या कामा काळामध्ये कामगारांच्या हाताला काम मिळत नसल्यामुळे त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न कमी होतं. ज्यावेळेस अर्थव्यवस्था तेजीमध्ये असते, चढीवर असते, तेव्हा नोकऱ्यांची उपलब्धता वाढत असते. म्हणजे तेजीचा आणि मंदीचा जो काही काळ आहे या काळामुळे काय होतं की बेरोजगारी सुद्धा निर्माण होऊ शकते. तेजीच्या काळामध्ये रोजगारी किंवा रोजगार आपल्याला मिळतं, आपल्याला आपल्या हाताला काम मिळतं, परंतु मंदीच्या काळामध्ये अनेक प्रकारचे जे काही उद्योग असतात हे उद्योग बंद पडत असतात, बंद पडण्याच्या मार्गावर असतात. आणि त्यामुळे काय होतं की ते उद्योग बंद पडल्यामुळे ज्या त्या ठिकाणी काम करणारे जे लोक आहे त्या लोकांना सुद्धा बेकार व्हावं लागतं, बेरोजगार व्हावं लागतं. सोबतच बे मंदीचा काळ अर्थव्यवस्थेमध्ये असल्यामुळे नवीन लोकांना काम मिळत नाही, नवीन लोक बेरोजगार अवस्थेमध्येच राहतात किंवा बेरोजगार अवस्थेमध्येच त्यांना आपलं जे आयुष्य आहे ते घालवावं लागत असतं. आणि म्हणून अर्थव्यवस्थेमध्ये चढ उतार होत असल्यामुळे देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढताना दिसून येते, बेरोजगारी वाढत असताना दिसून येते. त्यानंतर चौथा एक कारण आपल्याला सांग सांगता येतं ते म्हणजे हंगामानुसार बदलणारी स्थिती. काही उद्योग क्षेत्रामध्ये ठराविक काळातच कामगारांची आवश्यकता असते. जर काही उद्योगाचा जर विचार केला तर त्या उद्योगामध्ये काय होतं की ठराविक काळात काम मिळतं आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांना काम मिळत नाही. म्हणजे ठराविक काळातच कामगारांची आवश्यकता असते.
त्यानुसार त्या क्षेत्रातील नोकऱ्यांचा हंगाम ठरतो. उदाहरण जर आपण जर पाहतो म्हटलं तर कृषी क्षेत्र आहे, शेती क्षेत्र आहे. या शेती क्षेत्रामध्ये काय हंगामामध्ये काम मिळतं. जे शेतीशी संबंधित जे काही श्रमिक आहेत या श्रमिकांना शेतीचा हंगाम असेपर्यंत काम मिळतं. शेतीची जर समजा मळणी किंवा कापणी झाली की त्यानंतर मग मात्र त्या शेती क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये काम राहत नाही. आणि मग त्या काळामध्ये जे शेतीशी संबंधित असणारे जे लोक आहेत या लोकांना बेरोजगार अवस्थेमध्ये राहावं लागतं. बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती दिसून येते. सागरी वाहतूक जी असते त्या सागरी वाहतुकीमध्ये सुद्धा ही परिस्थिती आपल्याला दिसून येते. आणि अशा काळामध्ये होणाऱ्या होणाऱ्या स्थलांतराचा शहरातील बेरोजगारीच्या स्थितीवर प्रभाव पडतो. भारतातील कृषी क्षेत्र हे मोसमी पावसावर अवलंबून असते आणि त्यामुळे मोसमी पाऊस जर आला तर त्या क्षेत्रामध्ये चांगलं काम मिळतं, रोजगार उपलब्ध होतो. अन्यथा रोजगार उपलब्ध होत नाही किंवा हंगामापुरतं त्या त्या ठिकाणी काम मिळतं, बाकी काम मिळत नाही. त्यानंतर सागरी वाहतुकीच्या बाबतीत जर विचार केला तर पावसाळ्यामध्ये सागरी वाहतूक बंद असते. पावसाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस येत असतो. हवा किंवा इतर जे काही हवामानाचा जो अंदाज आहे तो अंदाजामुळे काय होतं की कधी लाटा किंवा समुद्र खवळलेला असतो, कधी शांत असतो. आणि त्यामुळे काय होतं की ज्या वेळेला समुद्र शांत असतो अशा वेळेला सागरी क्षेत्रामध्ये, सागरी वाहतुकीमध्ये रोजगार उपलब्ध होतो. जर समजा समुद्र जर खवळलेला असेल किंवा पावसाळ्याच्या काळाचा जर विचार केला तर पावसाळ्याच्या काळामध्ये अनेक प्रकारचे वादळ समुद्रामध्ये येत असतात आणि त्यामुळे काय होतं की या समुद्र वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये, सागरी वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये लोकांना काम मिळत नाही किंवा बेरोजगार राहावं लागत असतं. हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये आपल्याला बेरोजगारी ही हंगामापुरती असल्याची दिसून येते. आणि हंगामापुरती बेरोजगारी असल्यामुळे काय होतं की अनेक लोकांना हंगामापुरतं काम मिळतं, बाकी काळ बेरोजगार राहावं लागत असतं. एकंदरीत बेरोजगारीचं हेही एक कारण आपल्याला सांगता येतं. त्यानंतर पाचवं एक कारण आपल्याला सांगता येतं ते म्हणजे मागणी आणि पुरवठा यातील तफावत. आता मागणी आणि पुरवठा हा जर पाहिला तर यामध्ये तफावत असते. अनेक उद्योगांमध्ये नोकरी मिळविण्यासाठी जे इच्छुक असणारे जे उमेदवार असतात यांची जी संख्या आहे ती संख्या जास्त असते.
आणि नोकरी उपलब्ध करून देणारे जे लोक असतात त्यांच्याकडे नोकरीची संधी अतिशय कमी असते. म्हणजे नोकरी नोकरीची मागणी जास्त आणि नोकरीचा पुरवठा कमी. नोकरीची मागणी जास्त आणि नोकरीचा पुरवठा कमी असल्यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये काय होतं की असंतुलन निर्माण होत असतं. म्हणजे रोजगाराची मागणी आणि रोजगाराचा पुरवठा यामध्ये असंतुलन असंतुलन निर्माण झाल्यामुळे काय होतं की बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये राहतं. मागणी जास्त जर असेल, रोजगाराची मागणी जास्त असेल आणि पुरवठा जर समजा कमी असेल तर त्यातून मग बेरोजगारांची संख्या वाढते. मागणी जर समजा कमी असेल आणि पुरवठा जर जास्त असेल तर तर देशामध्ये बेरोजगारी राहत नाही किंवा बेरोजगारीचं प्रमाण कमी असतं. अनेक सुशिक्षित बेरोजगारांना किंवा पांढरपेशा नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी मिळावी अशा प्रकारची जी काही इच्छा असणारे जे बेरोजगार लोक असतात ते लोक साहजिकच इतर प्रकारची नोकरी करण्यास उत्सुक नसतात. म्हणजे त्यांना पाहिजे ती नोकरी जर मिळाली तरच ते काम करत असतात, काम करताना दिसतात. आणि म्हणून काय होतं की मागणी आणि पुरवठ्यामध्ये असंतुलन निर्माण होत असतं आणि असंतुलन निर्माण झाल्यामुळे रोजगारी निर्माण होत असते. या चित्रामध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला नीड अ जॉब म्हणजे ही जी स्थिती आहे ही स्थिती काय गरज दाखवते आणि ही जी गरज आहे ही गरज दाखवली असताना या ठिकाणी आपल्याला काय होतं की जॉब असतात, हे विशिष्ट क्षेत्रामध्ये जॉब असतात. त्यानंतर आपल्याला जे कौशल्य आहे ते कौशल्य आपल्याला आवश्यक असतं. हे जर अशा पद्धतीचं कौशल्य किंवा या पद्धतीचं जर समजा कौशल्य जर असेल तरच मग आपण काय करू शकतो की नोकरी मिळवू शकतो. अन्यथा जर कौशल्य जर समजा नसेल तर मग आपल्याला एक्झिट व्हावं लागतं. म्हणजे या ठिकाणी देशाचा जर विचार केला किंवा अर्थव्यवस्थेचा जर विचार केला तर देशामध्ये ज्या नोकऱ्या आहेत किंवा जे रोजगार आहे किंवा रोजगार पातळी आहे, ही रोजगार पातळी काय होतं की मागणाऱ्या नोकरी मागणाऱ्या किंवा रोजगार मागणाऱ्यापेक्षा कमी आपल्याला दिसून येते. आणि त्यातही कौशल्य किंवा स्किल असणारे जे काही लोक आहेत, बेरोजगार आहे, हे बेरोजगार आपल्याला कमी मिळतात आणि त्यातून मग बेरोजगारीची अवस्था देशामध्ये जास्त असल्याचं दिसून येतं. तर अशा प्रकारे बेरोजगारीची कारणे आज आपण पाहिलेली आहे. त्यानंतर आपण नंतरच्या तासिकेमध्ये बेरोजगारीचे परिणाम बघणार आहोत. तर इथेच थांबतो. धन्यवाद.